हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. धाराशिव शिवसेना निरीक्षक तथा युवा सेना राज्य विस्तारक नितीन लांडगे यांचा उपक्रम. धाराशिव शिवसेना निरीक्षक तथा युवा सेना राज्य विस्तारक नितीन लांडगे यांच्या वतीने गेल्या 7 वर्षापासून प्रतिवर्षी साजरा केला जाणारा हिंदू मुस्लिम एकता रक्षाबंधन सोहळा याही वर्षी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यासाठी 500 हिंदू मुस्लिम भगिनी, पोलीस भगिनी उपस्थित होत्या. त्याचबरोबर हिंदू मुस्लिम पुरुषांची संख्या व लहान चिमुकल्यांची संख्याही लक्षणीय होती. या सोहळ्यात युवा सेना विस्तारक नितीन लांडगे यांच्या वतीने उपस्थित भगिनींसाठी साड्यांचे व चिमुकल्यांना शैक्षणिक किट भेट म्हणून देण्यात आले. यावेळी युवा सेना विस्तारक तथा धाराशिव जिल्ह्याचे निरीक्षक नितीन लांडगे, युवा सेना जिल्हाप्रमुख गणेश जगताप, निखिल घोडके, शिवसेनेच्या महिला जिल्हाप्रमुख भारतीताई गायकवाड, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे शासकीय समितीचे अध्यक्ष नितीन पाटील, अमर गायकवाड, सुधीर भवर, मंदार मुळीक, गजानन चोंदे, शंकर वाघमारे, आबा मुंडे, सचिन सौलाके, महेश कोळपे, सुमित बोरगे, प्रमोद करवलकर, बप्पा चोंदे, सोमनाथ वावरे, विशाल जाधव, नितीन जावळे, करण घुले इत्यादी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमास उपस्थित असणाऱ्या महिलांशीही आम्ही संवाद साधला. यावेळी त्यांनी काय नेमकं सांगितलं ते पहा.
मुख्यमंत्री लाडकी योजना ही पण आमच्यासाठी सगळ्यासाठी म्हणजे स्वाभिमान वाटला आम्हाला पण, काहीतरी सरकारने काहीतरी आमच्यासाठी स्त्रियासाठी काहीतरी केलंय. आणि आज जी कार्यक्रम ठेवला ती सगळ्या माता भगिनीसाठी ती पण योजना म्हणजे चांगलंच आहे, पार पाडलाय.
लाडक्या बहीण योजनेचा किती फायदा होईल वाटतं?
सर तरी चांगला होईल. आता ह्याच्याहून कळालंच ना तुम्हाला या कार्यक्रमाबद्दल की काहीतरी फायदा आहे.
महिलांमध्ये या योजनेचं स्वागत होतंय का कसं?
हो, स्वागत होतंय, महिलामध्ये होतंय आणि महिला सहकार्य पण करतील असं.
सर्वप्रथम मी मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानते. त्यांनी सर्वांना लाडकी बहीण योजना या संदर्भातून खूप फायदा करून दिलेला आहे. जरी कुणाला हप्ता पडला नसेल, मला पडलेला नाही, पण असा मेसेज आलेला की तुमचा अप्रूव्ह झालेला आहे, त्याबद्दल पण धन्यवाद. आणखी हप्ता येईल याची पण आम्हाला गॅरंटी आहे. आणि आजच्या कार्यक्रमाचं जे आयोजन त्यांनी केलं, हिंदू मुस्लिम धर्मातून एकता यावी, जो दरी पडलेली आहे त्या संदर्भातून आपल्याला सर्वांनी एकत्र येऊन त्यांचं म्हणजे असं सगळ्यांनी मिळून राहावं आणि याबद्दल आज महिलांना ज्यांनी त्यांनी सन्मान दिला त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करते, आभार मानते.
हे बरं जण राहिले.
हा कार्यक्रम आयोजन करण्यापाठीमागे उद्देश काय होता आणि कार्यक्रम संपन्न कसा झाला?
मी सर्वप्रथम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब तसेच आमचे धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव सावंतसाहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की त्यांच्याच मार्गदर्शनाखाली गेली 7 वर्ष शिवसेना युवासेना कळंब ह्या आमच्या टीमच्या वतीने हिंदू मुस्लिम एकता रक्षाबंधन सोहळ्याचं आयोजन आम्ही इथे करत आलेलो आहेत. तुम्ही बघतायत की सध्याचं वातावरण बघता समाजासमाजामध्ये तेढ निर्माण होण्याचे वक्तव्य काही राजकीय पार्टीतून होत आहे. काही राजकीय फायदा घेण्यासाठी हिंदू मुस्लिममध्ये दरी निर्माण करावी ह्यासाठी वेगवेगळ्या स्तरातून प्रयत्न होत आहेत. परंतु हा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब तसेच तानाजीराव सावंतसाहेब यांच्या माध्यमातून सातत्याने गेली 7 वर्ष हिंदू मुस्लिम एकता हा एक रक्षाबंधन आगळा वेगळा सोहळा आम्ही इकडे साजरा करून आम्ही सर्व एक आहोत आणि गुन्हा गोविंदाने आम्ही राहत आहोत हा एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न आमच्या ह्या टीमकडून सातत्याने केला जात आहे. एक मोठ्या प्रमाणावर 200 ते 250 महिलांनी ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग दिला होता. त्याचप्रमाणे तुम्ही बघतायत की लहान मुस्लिम मदरशामधले मुलं त्यांनीसुद्धा इकडे येऊन ह्या प्रोग्रामाला प्रतिसाद दिलेला आहे.
लाडक्या बहीण योजनेचं महिलांमधून स्वागत कशा पद्धतीनं झालेलं आपल्याला?
नक्कीच तुम्ही आत्ता बघितलं असेल, कळंब धाराशिव विधानसभेचा जर विचार करायचा झाला तर 94,000 फॉर्म ह्या फक्त कळंब धाराशिव विधानसभेमधून लाडक्या बहीण योजनेसाठी गेलेले होते. त्यापैकी 74,000 फॉर्मचं अप्रुव्हल हे आलेलं आहे आणि 50,000पेक्षा जास्त महिलांना हा पहिला हप्ता मिळालेला आहे. त्यामुळे अत्यंत आनंदाचं वातावरण ह्या महिलांमध्ये आहे आणि त्यांनी ह्या रक्षाबंधन आमचं गोड करण्यासाठी खास करून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब जे महाराष्ट्राचा लाडका भाऊ आहेत ह्यांचं मनापासून स्वागत ह्या महिला भगिनींनी केलेलं आहे.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.